Hello friends, welcome to M P S C Trick channel. Me Ajay Kumar Gosavi. Latest award या सेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. तर परीक्षेला हमखास विचारले जाणारे अवॉर्डापैकी काही महत्त्वाचे अवॉर्ड की जे लास्ट दोन तीन महिन्यामध्ये दिले गेले आहेत, तर त्याच्यावर आपण एक लेसन बनवलेला आहे. परीक्षेच्या दृष्टीने हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, कदाचित या अवॉर्डवर एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा काही नवीन अपडेट माझ्याकडून येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटत राहील. तर आज आपण वेळ न दौडता काय करूया, आपल्या लेसनला सुरुवात करूया. आजचा आपला पहिला महत्त्वाचा अवॉर्ड आहे तो म्हणजे डब्ल्यू एस आय एस पुरस्कार. डब्ल्यू एस आय एस पुरस्कार म्हणजे काय आहे, तर तो World Summit on the Information Society हा जो अवॉर्ड आहे ना, तर हा अवॉर्ड पश्चिम बंगालमधल्या दोन महत्त्वाच्या योजनांना दिला गेलेला आहे. म्हणजे पश्चिम बंगाल सरकारकडून चालवण्यात येणाऱ्या दोन योजनांना हा World Summit on the Information Society हा अवॉर्ड दिला गेला आहे. तर त्या योजना कोणत्या आहेत, तर उत्कर्ष बांगला आणि साबूज साथी अशा दोन योजना आहेत. ह्या दोन योजनांना तो पुरस्कार मिळालेला आहे. ॲक्च्युली या योजना चर्चेत का होत्या किंवा हा अवॉर्ड त्यांना कशासाठी दिला गेलेला आहे, तर त्याचं रिझन आहे कौशल्य विकास आणि कौशल्य विकास आणि शालेय विद्यार्थ्यांना सायकल वितरणासाठी पश्चिम बंगाल सरकारनं ज्या चालवलेल्या योजना आहेत ना, त्या त्या दोन योजनांना World Summit on the Information Society हा अवॉर्ड दिला गेलेला आहे. मग आता ह्या ज्या दोन योजना आहेत, उत्कर्ष बांगला आणि दुसरी आहे साबूज साथी, कोणत्या श्रेणीमध्ये त्यांना हा पुरस्कार दिला गेला आहे, तर उत्कर्ष बांगला या योजनेला श्रेणी ठेवण्यात आली आहे क्षमता बांधणी या श्रेणीमध्ये त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. आणि साबूज साथी ही जी योजना आहे तर ह्यांना Information Technology Application in Government या श्रेणीमध्ये हा पुरस्कार मिळाला गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला या दोन्ही गोष्टी जरूर लक्षात ठेवाव्या लागेल, उत्कर्ष बांगला आणि साबूज साथी. तर आता एक लक्षात घ्या, हे जे World Summit on the Information Society ही जी एक आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे की ज्याच्यामध्ये काय केलं जातं, तर विकासात्मक कृती करून मूल्यांकन तयार केल्या करणाऱ्या ज्या महत्वाकांक्षी योजना असतील किंवा काही महत्त्वाच्या घटक असतील तर त्याच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. म्हणजे याच्यामध्ये कसं आहे की एखाद्या व्यक्तीला सुद्धा हा पुरस्कार दिला जाऊ शकतो किंवा सरकारला पर्टिक्युलरली देऊ दिला जाऊ शकतो किंवा एखादी खाजगी संस्था असेल अशा खाजगी संस्थेला सुद्धा हा पुरस्कार दिला देण्यात येतो. त्यामुळे हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवण्यासारखा आहे, उत्कर्ष बांगला आणि साबूज साथी. उत्कर्ष बांगला म्हणलं की क्षमता बांधणीसाठी मिळालाय, साबूज साथी म्हणले की Information Technology Application in Government याच्यासाठी मिळालेला आहे. तर हे एक जरूर लक्षात ठेवा, उत्कर्ष बांगला आणि साबूज साथी युएनचा World Summit on the Information Society हा पुरस्कार जाहीर झालेला.
त्याच्यानंतर आपला पुढचा पुरस्कार आहे तो म्हणजे आबेल पुरस्कार. पुढचा पुरस्कार आहे तो म्हणजे आबेल पुरस्कार. तर आबेल हा गणितातला नोबेल असं म्हणून ज्याला ओळखलं जातं तो पुरस्कार आहे आबेल. तर आता हा आबेल पुरस्कार सध्या चर्चेत होता. का चर्चेत होता? तर परीक्षेला याच्यावर प्रश्न येण्याचे चान्सेस जास्त आहेत. का सांगतो? तर हा प्रथमच एका महिलेला असा पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे हा पुरस्कार जास्त चर्चेत होता. त्या महिलेचं नाव आहे कॅरेन उलेनबेक. महिलेचं नाव काय आहे? कॅरेन उलेनबेक. या महिलेला पहिल्यांदाच आबेल हा गणितातला नोबेल म्हणून जो ओळखला जातो तो पुरस्कार दिला गेला आहे. कशासाठी त्यांना हा पुरस्कार जाहीर झालाय? तर भौमितिक विश्लेषणासाठी त्यांना हा पुरस्कार दिला गेलेला आहे. तर आता या ज्या कॅरेन उलेनबेक आहेत तर त्या कोणत्या विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून काम करतायत? तर अमेरिकेतलं ऑस्टिन या ठिकाणी असलेलं टेक्सास जे विद्यापीठ आहे या विद्यापीठामध्ये त्या प्राध्यापक आहेत. त्यामुळे कॅरेन उलेनबेक यांना गणि आबेल हा गणितातला नोबेल पारितोषिक मिळालेला आहे, त्यामुळे त्या चर्चेत होत्या. लक्षात असू द्या. हा महत्वाचा काय आहे तर ते पहिल्यांदा एका महिलेला असा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा पुरस्कार आहे आणि चर्चेतला पुरस्कारापैकी महत्वाचा एक तो म्हणजे पुलित्झर पुरस्कार. आता पुलित्झर पुरस्काराची घोषणा हे न्यूयॉर्कचं जे कोलंबियाचं विद कोलंबिया विद्यापीठ आहे ना तिथल्या एका कार्यक्रमामध्ये करण्यात आलेली होती. तर आता पुलित्झर पुरस्कारामध्ये दोन महत्वाच्या संस्था ज्या पत्रकारितेसाठी फेमस आहेत ते म्हणजे the New York times आणि दुसरी आहे the wall street journal. या पत्रकारिता संस्थांना पुलित्झर पारितोषिक पटकावलेली आहेत. तर ह्यांच्या कशासाठी the New York times यांच्यासाठी म्हणजे तर त्यांनी अमेरिकेचे जे राष्ट्रपती आहेत डोनाल्ड ट्रम्प यांच्याबाबत जे शोधपत्रिका पत्रकारिता आहे ना त्याच्यावर त्यांनी जास्त बातम्या दिल्या, त्यामुळे त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. मग आता पुलित्झर पुरस्कार म्हणजे हे महत्वाचे झाले the New York times आणि the wall street journal हे तर तुम्हाला डेफिनेटली लक्षात ठेवावंच लागणार आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त जे महत्वाचे काही पुरस्कार आहेत तर त्याच्यामध्ये श्रेणी आहेत, तर त्या श्रेणी कोणत्या? तर याच्यामध्ये बऱ्याच अशा श्रेणी आहेत, हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ते म्हणजे लोकसेवा श्रेणी, लोकसेवा श्रेणी the South Florida Sun Sentinel या ब्रेकिंग न्यूजसाठी तुम्ही जरूर लक्षात ठेवू शकता, कारण ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात असलेले दोन पुरस्कार आहेत. पहिलं ब्रेकिंग न्यूज पिट्सबर्ग पोस्ट गॅझेटसाठी आणि ब्रेकिंग न्यूज फोटोग्राफी रॉयटर्ससाठी. त्यामुळे ब्रेकिंग न्यूज बाबतच्या दोन पुरस्कार तुम्ही जरूर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नाटक जॅकी सिल्बिस डरी किंवा रिचर्ड पॉवर्स the over story कथा, हं Richard power the over story कथेसाठी त्यांना पुरस्कार दिला गेलेला आहे. आता याच्यामध्ये कसं आहे की बऱ्याच श्रेणी आहेत, तुम्हाला बऱ्याच गोष्टी काय लक्षात राहणार नाहीत, परंतु काही ज्या महत्त्वाच्या आहेत जसं लोकसेवा तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, ब्रेकिंग न्यूज लक्षात ठेवा, कथा किंवा नाटकमध्ये एखादं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जीवनचरित्र हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, त्या श्रेणीमध्ये मिळालेला पुरस्कार Jeffrey Stewart the new Negro the life of Alain Locke ह्या त्यांच्या पुस्तकासाठी. त्यामुळे हे जे पुस्तक दिलेले असतील दोन, तर ते पुस्तकासाठी सुद्धा जरूर लक्षात ठेवा. चर्चेतल्या पुस्तकामध्ये कदाचित त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा इतिहासामध्ये डेव्हिड ब्लाइट Frederick Douglass Prophet of Freedom. तर आता हे बरीच अवघड नाव आहेत, फक्त एकदा ओव्हरऑल किंवा रिकॉल करा आणि जेवढं लक्षात राहील तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करा. फॉरेस्ट गँडर बी विथ या काव्यसंग्रहासाठी त्यांना मिळालेला पुरस्कार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे असे बरेच पुरस्कार आहेत, त्याच्यामध्ये येतात ते म्हणजे हे हे लक्षात ठेवायचं तेरा नंबरचं आणि बारा नंबरचं. का महत्वाचं आहे तर आंतरराष्ट्रीय वार्तांकन पुरस्कार जो दिला गेलाय तर तो रॉयटर्स या संस्थेला दिलेला आहे. का दिलेला आहे तर त्यांनी म्यानमारमध्ये ज्या रोहिंग्या मुस्लिम आहेत त्यांच्यावर झालेल्या अत्याचारा संदर्भातलं जे त्यांनी वार्तांकन केलं होतं हा एक इश्यू खूप गाजलेला होता. त्यामुळे रॉयटर्स आंतरराष्ट्रीय वार्तांकन पुरस्कार हा डेफिनेटली तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. दुसरं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला आंतरराष्ट्रीय वार्तांकन पुरस्कार, हम्म आंतरराष्ट्रीय वार्तांकन पुरस्कार तर तो येमेन युद्धाचं जे वार्तांकनासाठी केलेला असोसिएटेड प्रेस, म्हणजे असोसिएटेड प्रेस आणि रॉयटर्स या दोन संस्था जरूर लक्षात ठेवा. त्यानंतर संगीत एलेन रीड प्रिझम या त्यांच्या रचनेसाठी दिलेलं आहे. तर तुम्हाला हे फोकस बारा आणि तेरा मध्ये थोडासा जास्त असला पाहिजे. हा, तर दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे ॲरेथा फ्रँकलिन संगीत क्षेत्रामध्ये त्यांनी विशेष योगदान दिले म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आलेला होता. म्हणजे आबेल पुरस्कारामध्ये कसं आहे की बरीच नावं आहेत, जसं की ललित लेखनामध्ये एलिझा ग्रिसवोल्ड ॲमिटी, कवितासाठी आपण अगोदर सांगितलं होतं. तर हे एवढ्या बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे यातल्या काही ठराविक गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यातलं मी सांगतो फोकस करताना तुम्ही काय केलं पाहिजे तर बारा आणि तेरा नंबरचा जे पुरस्कार आहे त्याच्यावर थोडासा फोकस असला पाहिजे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेकिंग न्यूज आणि लोकसेवा, म्हणजे हे जे पहिले चार आहेत त्याच्यावर सुद्धा थोडासा फोकस ठेवला पाहिजे. आणि बाकी जे पुस्तकं आहेत ना ती महत्त्वाची आहेत, म्हणजे पुस्तकासाठी एकदा ओव्हरलुक करून घ्या, कारण सगळीच पुस्तकं लक्षात राहतील असं नाही, परंतु जिथं मी ट्रेस केले की सहा सात अवॉर्ड तरी ॲटलिस्ट या पुलित्झर पुरस्कारामधून लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. आता दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोसेफ पुलित्झर हे कोण होते तर अमेरिकेचे एक प्रसिद्ध पत्रकार होते. तर त्यांच्या मृत्यूनंतर जे उत्तम लेखन लिखाणास प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हे पुरस्काराची स्थापना केली आहे. कोणत्या साली पुलित्झर पुरस्काराची स्थापना करण्यात आलेली आहे तर ते साल आहे एकोणीसशे सतरा साली. पुलित्झर पुरस्काराची सुरुवात कधी झालेली आहे एकोणीसशे सतरा साली. तर आता याच्यामध्ये जे पुरस्कार दिले जातात तर ते कसं काय, पत्रकारितेमध्ये चार, पत्र आणि नाटक प्रवर्गामध्ये चार, शिक्षण प्रवर्गामध्ये एक आणि पाच शिष्यवृत्ती दिल्या जातात. आणि हा पुरस्कार कोणत्या विद्यापीठाकडून दिला जातो हे लक्षात घ्या. हा तर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाकडून दिला जातो. बऱ्याच वेळा ऑप्शनमध्ये तुम्हाला ऑक्सफर्ड विद्यापीठ देऊन फसवण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु पुलित्झर पुरस्कार हा कोलंब अमेरिकेचं जे कोलंबिया विद्यापीठ आहे या विद्यापीठाकडून सुद्धा दिला जातो, हे लक्षात राहू द्या, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे युनेस्को तर्फे दिला जाणारा गुइलर्मो कानो प्रेस फ्रीडम पारितोषिक. आता हे गुइलर्मो कानो कोण होते तर पत्रकार होते, कोलंबियाचे पत्रकार. तर यांची ना एकोणीसशे शहाऐंशी साली हत्या करण्यात आली होती त्यांच्याच कार्यालयासमोर.
तर मग गुइलर्मो कानो प्रेस फ्रीडम पारितोषिक त्यांच्या सन्मानार्थ द्यायला सुरुवात झालेली आहे. त्यांची हत्या एकोणीसशे शहाऐंशीला झाली आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे धोक्याच्या ठिकाणी जे वार्तांकन करणारे पत्रकार असतील किंवा धोक्याच्या ठिकाणी राहून पत्रकारिता करून त्यातून काही महत्त्वाचे मुद्दे जगासमोर मांडणारे असे जे काही पत्रकार आहेत ना, तर त्यांना हे गुइलर्मो कानो प्रेस फ्रीडम पारितोषिक दिलं जातं. तर हे युनेस्को थ्रू दिलं जाणारं पारितोषिक आहे. मग सध्या हे पारितोषिक कोणाला जाहीर झाले? तर म्यानमारमध्ये सध्या सात वर्षाची शिक्षा भोगत असलेले दोन पत्रकार आहेत, तर त्यांना युनेस्कोचं गुइलर्मो कानो प्रेस फ्रीडम पारितोषिक जाहीर झाले. मग ते दोन पत्रकार म्यानमारमधले कोण आहेत की जे तुरुंग तुरुंगवासाची शिक्षा भोगत आहेत? तर त्यातलं पहिलं नाव आहे ते म्हणजे वा लोन. काय नाव आहे? वा लोन. आणि दुसरा आहे क्याओ सोये उ. यांना हा पुरस्कार जाहीर झाले. नावं खूप इंटरेस्टिंग आहेत, तर हे लक्षात ठेवा. तर हे म्यानमारमधलं जे राखीन प्रांत आहे ना, या प्रांतामध्ये म्यानमार सैनिकांनी केलेला अत्याचार आणि त्याच्यामध्ये झालेलं मानवी हक्काचं उल्लंघन याबाबतचं त्यांनी काम केलेलं होतं. त्याच्यावर पत्रकारितेवरचं महत्त्वाचं श्रेय त्यांनी घेतलं होतं तिथं, पण त्याच्यावर त्याच्यामुळे त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आलेत आणि त्यांना. आता या पुरस्काराबद्दल आपण माहिती घेऊया. हा जो पुरस्कार आहे गुइलर्मो कानो प्रेस फ्रीडम पारितोषिक, हा युनेस्कोतर्फे दिला जातो. युनेस्को म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघ शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटना आहे. याचं जे पुरस्काराचं स्वरूप काय आहे, तर पंचवीस हजार डॉलर हे रोख बक्षीस या पुरस्काराचं काय आहे स्वरूप आहे, की म्हणजे ते एखाद्या अशा व्यक्तीला, संघटनेला किंवा खाजगी संस्थेला पुरस्कार दिला जातो की ज्यांनी धोक्याच्या ठिकाणी जाऊन वृत्त स्वातंत्र्य जपण्यामध्ये किंवा त्याला प्रोत्साहन देण्यामध्ये कार्य केलेलं आहे. तर या पुरस्कारासाठी जो निधी दिला जातो, तर हा निधी कोणत्या संस्थे थ्रू गोळा केला जातो, तर त्या संस्थेचं नाव आहे कोलंबियामधलं कानो फाउंडेशन आणि दुसरी संस्था आहे फिनलँडमधलं हेलसिंगन सॅनोमेत फाउंडेशन. या दोन्ही फाउंडेशनकडून हा या पुरस्काराबाबतचा निधी दिला जातो. तर हे गुइलर्मो कानो हे कोलंबियाचे पत्रकार होते, तर त्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातोय, कारण त्यांच्या एकोणीसशे शहाऐंशी साली त्यांच्याच कार्यालयासमोर त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यामुळे हा एक चर्चेतला पुरस्कार होता, फक्त माहीत असू द्या. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो तो म्हणजे पुरस्कारामधला, तो म्हणजे भारताचा जो नमामी गंगा पुरस्कार आहे, तर या पुढाकार आहे, याला public water agency of the year हा पुरस्कार जाहीर झालाय. आता याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा लक्षात ठेवायचं आहे, जागतिक जल परिषद दोन हजार एकोणीस याची जी शिखर परिषद कुठे झाली होती, तर लंडन या ठिकाणी ही शिखर परिषद झाली होती. कधी? नऊ एप्रिल दोन हजार एकोणीसला. या परिषदेमध्ये या पुरस्कारांचं वाटप करण्यात आलं. त्याच्यामधला पुरस्कार आहे public water agency of the year आणि हा पुरस्कार मिळाला आहे भारताचा जो नमामी गंगे पुढाकार आहे, म्हणजे नमामी गंगे याच्यासाठी भारत सरकारनं राबवलेलं अभियान कोणतं आहे, तर राष्ट्रीय स्वच्छ गंगा अभियान जे आहे, एन एम सी जी म्हणतो आपण, त्यालाच नमामी गंगे म्हणतो. तर या अभियानाला किंवा या पुढाकाराला Public Water Agency of the Year हा पुरस्कार दिलेला आहे. तर हा पुरस्कार कोणत्या संस्थेच्या वतीनं दिला जातो? तर हा पुरस्कार ग्लोबल वॉटर इंटेलिजन्स ही जी आंतरराष्ट्रीय संस्था आहे या संस्थेच्या थ्रू हा पुरस्कार दिला जातो. म्हणजे आंतरराष्ट्रीय जल उद्योगामध्ये सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार सुरू केलाय. याच्यामधून पाणी, सांडपाणी किंवा खाऱ्या पाण्याचं रूपांतर अशा क्षेत्रामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला त्यांच्यासाठी हा पुरस्कार आहे. मग आता नमामी गंगे या अभियानाची सुरुवात कोणी केली होती? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मे दोन हजार पंधरा मध्ये या अभियानाला सुरुवात केली होती. एक लक्षात घ्या, या अभियानामध्ये नदीची जी साफसफाई केली जाणार आहे याच्यासाठी ना वीस हजार कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मदत दिली गेलेली आहे. वीस हजार कोटी रुपयाच्या प्रकल्पांना. पण याच्यामध्ये बऱ्याच कामं अजून अपुरी आहेत. या योजनेचं जे अपयश बरंच आहे, परंतु पुरस्कार सध्या मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे तो म्हणजे Wisden Cricketer of the Year, म्हणजे विस्डेन कडून दिले जाणारे पुरस्कार. आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, Wisden Cricketer of the Year male आणि फिमेल असे दोन गट आहेत. तर याच्यामधला वुमेन आणि मेन, मेन पुरस्कारामध्ये विरे सॉरी विराट कोहलीला हा पुरस्कार मिळालेला आहे. सलग तीन वर्ष म्हणजे दोन हजार सोळा, दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा Wisden Leading Cricketer of the Year हा पुरस्कार विराट कोहलीला मिळालेला आहे. म्हणजे क्रिकेटमधील बायबल समजला जाणारं जे मासिक आहे विस्डेन मासिक, या मासिकातर्फे हा पुरस्कार दिला जातोय. आणि सलग तीन वर्ष हा पुरस्कार जिंकणारा विराट कोहली हा जगातला पहिला खेळाडू ठरलेला आहे. सलग तीन वर्ष हा पुरस्कार प्राप्त करणारा विराट कोहली जगातला पहिला खेळाडू ठरलेला आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा पुरस्कार आहे तो म्हणजे Wisden Leading Women Cricketer of the Year हा भारताची स्मृती मंधाना हिला देण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन्ही पुरस्कार भारतामध्ये आहेत हे लक्षात घ्या. मग इतर पाच क्रिकेटर ऑफ the year विस्डेनचे कोण कोण आहेत? तर त्याच्यामध्ये टॅमी ब्युमॉट जी इंग्लंडची ओपनर आहे, महिला क्रिकेटपटू, जॉस बटलर इंग्लंडचा विकेट किपर, सॅम करन इंग्लंडचा फास्ट बॉलर, रशीद खान अफगाणिस्तानचा लेग स्पिनर आणि रोरी बर्न्स इंग्लंडचा domestic performance of the year. तर हे पाच खेळाडू आहेत की ज्यांना क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार मिळालेला आहे. मग रशीद खानला जो अफगाणिस्तानचा आहे तर सर्वोत्कृष्ट T twenty cricketer of the year हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा पुरस्कार आहे तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर झाला आहे. तो पुरस्काराचं नाव आहे Order of Saint Andrew the Apostle. हा ह्या ना ह्या नावानं हा पुरस्कार आहे. हा पुरस्कार कशासाठी दिला गेलेला आहे? तर भारत रशिया यांच्या द्विपक्षीय संबंधामध्ये वाढ करण्यासाठी त्यांनी जी भूमिका बजावली या पुरस्कारासाठी याच्यासाठी त्यांना हा पुरस्कार दिला गेला आहे. रशियाचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. तर रशियाचा सर्वोच्च नागरी सन्मान कधीपासून दिला जात आहे? तर इथं एक सोळाशे अठ्ठ्याण्णव पासून तो दिला जातोय, परंतु एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून परत दिला देणं सुरू केलेलं आहे. म्हणजे जे सोव्हिएत सरकार काळात हा पुरस्कार देणं बंद करण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे ते म्हणजे ए I M A पुरस्कार, म्हणजे जे मॅनेजिंग इंडिया अवॉर्ड हा जो म्हटलं जातं म्हणजे भारतामधली जी सर्वोत्कृष्ट P S U, P S U म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग जी आहे, म्हणजे सा-, भारतातील सर्वोत्कृष्ट सार्वजनिक उपक्रम यांना हा पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या वर्षीचा सर्वोत्कृष्ट सार्वजनिक उपक्रम हा पुरस्कार कोणत्या कंपनीला जाहीर झालाय, तर तो इंडियन ऑइल कॉर्पोरेशनला जाहीर झालेला आहे, ओ एन जी सीला नाही. जर परीक्षेला प्रश्न विचारला तर त्याच्यामध्ये दुसरं नाव ओ एन जी सी असणार आहे, तर ओ एन जी सीला नसून तो इंडियन ऑइल कॉर्पोरेशनला ए I M A म्हणजे मॅनेजिंग इंडिया अवॉर्ड हा जाहीर झालेला आहे. तर याच्यामध्ये बरेच असे अकरा श्रेणीमध्ये वेगवेगळे अवॉर्ड दिले जातात, त्याच्यामध्ये महत्त्वाचे कोण आहेत तर तीन व्यक्ती आहेत. त्यातली पहिली व्यक्ती आहे ते म्हणजे अझीम प्रेमजी, जे विप्रो लिमिटेडचे अध्यक्ष आहेत. तर या अझीम प्रेमजी यांना लाईफ टाईम कॉन्ट्रीब्युशन अवॉर्ड हा जाहीर झालेला आहे. दुसरा पुरस्कार महत्त्वाचा आहे तो म्हणजे बजाज फिन्सर्व लिमिटेडचे एम डी संजीव बजाज. संजीव बजाज यांना एंटरप्रेनर ऑफ the year हा अवॉर्ड जाहीर झालेला आहे. आणि तिसरे आहे ते म्हणजे संजीव मेहता यांना business leader of the year हा अवॉर्ड झाला आहे. म्हणजे, अं, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन यांच्या बरोबरच तुम्हाला ही तीन व्यक्ती आहेत ना, हे सुद्धा मॅनेजिंग अवॉर्ड दोन हजार एकोणीस, इंडिया मॅनेजिंग अवॉर्ड दोन हजार एकोणीस याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, तर हे, अं, जरूर लक्षात ठेवा. मग हे जे पुरस्कार आहेत तर हे कधीपासून दिले जात आहेत, तर दोन हजार दहा सालापासून हे पुरस्कार दिले जात आहेत. तर आपण, अ, आजच्या भागामध्ये एवढंच पाहतोय. I hope की लेसन तुम्हाला आवडलं असेल. जर आवडलं असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तरी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.